जय भीम. आज माझ्या जन्मदात्या वडिलाला एक महिना पूर्ण झाला. सहा नोव्हेंबरची तारीख होती आणि आज महिना पूर्ण झाला म्हणजे सहा डिसेंबर. या सहा डिसेंबरच्या दादर चैत्यभूमीवर मी पोहोचलो. मला वाटलं की माझ्या जन्मदाता बाप मला सोडून गेला तेव्हा आपण आपल्याला ज्याने या जीवनात जगण्यासाठी शिकवलं त्या बापाला आपण भेटण्यासाठी चैत्यभूमीवर त्याला कोटी कोटी प्रणाम करण्यासाठी आपण गेलं पाहिजे. त्यावेळेचे हे दृश्य आहे. मी सहा डिसेंबरला दादर येथे पोहोचलो. मित्रो, एकतर बराच वेळ झाला, तुम्हाला ही घटना मी फार पूर्वीच सांगायला हवी होती, पण या क्रमाने जात असताना आज या मुंबई महानगरपालिकेनं आमच्यासाठी एक पुस्तक भेट दिलं होतं. त्या बाबासाहेबांच्या जीवनावर आधारित असणारे काही त्यामध्ये अनुभव होते, काही कथा होत्या. दीपस्तंभ या नावाचं मुंबई महानगरपालिका या पालिकेने आमच्यासाठी प्रत्येक येणाऱ्या इथं भीम अनुयायांसाठी, भीमप्रेमींसाठी एक पुस्तक देणगी शून्य मात्र स्वरूपामध्ये दिलं होतं.
हे महत्वाचं आहे, हे महत्वाचं आहे हो बाबा.
जेव्हा आपण पहिल्यांदा या गाभाऱ्यात प्रवेश करतो त्यावेळी आपल्याला पहिली समाधी भैयासाहेब म्हणजेच यशवंतराव आंबेडकर यांची आपल्याला इथं प्रथमतः समाधी दिसते. त्या समाधीच्या डाव्या बाजूनेच रांग होती. त्या रांगेच्या अगदीच डाव्या बाजूने चालत असताना ठिकठिकाणची स्थळे, पर्यटन स्थळे यांचा इतिहास भिंतीवरती असा लिहून ठेवला होता की त्याचे ठिकठिकाणी असे माहितीपट लावले होते. मग सातारा असेल, अजंठा वेरूळची लेणी असेल, या प्रत्येक ठिकाणी या लेणीचं महत्त्व बाबासाहेबांच्या हस्ताक्षरामध्ये, त्यांच्या विचारामध्ये मांडलेले विचार हे पूर्णपणे अतिशय चारही बाजूनी आपणाला ह्या लेणीचं महत्त्व सांगितलेलं आहे. आणि आवर्जून आपण मुंबईला ज्यावेळी जातो, दादर चैत्यभूमीवरती ज्यावेळी आपण दर्शनासाठी जातो त्यावेळी आवर्जून गेट ऑफ ऑफ इंडियामधून नक्कीच आपण
कराड ही खंडाळा.
बुद्ध लेणी पाहायला अवश्य जावं. अर्धा एक तासाचा बोटीचा प्रवास आहे आणि बोटीचा प्रवास झाल्यानंतर आपण ग्रामपंचायत घारेपुरी या ठिकाणी आपण जाऊन नक्कीच ते आपण नक्कीच बुद्ध लेणी पाहावी. त्या गुहा अतिशय सुंदर आहेत. त्याचं वर्णन आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्याला नक्कीच सापडेल. परंतु हे जे आपण पाहतोय सध्या हे आहे प्रत्येक लेणीचं महत्त्व आणि प्रत्येक ठिकाणचं. मग कराडची ओगलेवाडीची असेल किंवा अजंठा वेरूळ असेल, किंवा पुण्याची असेल देहू रोडची. मला म्हणण्याचा उद्देश एवढाच आहे की या रांगेत आपण जात असतानाच हे संविधानाची उद्देशिका हे पहिलं प्रत आपल्याला दिसते आणि हाच तो दरवाजा, या दरवाजातून आपण आतमध्ये जातो. हे माझे ज्येष्ठ मेहुणे माझ्या सोबतीला आहेत, तेही आलेले आहेत. जेव्हा या आपण मृत्यूच्या क्षणिक ठिकाणी प्रवेश करतो तेव्हा अंगावर सरसर काटे येतात. ह्या मूर्तीकडे पाहिलं तर याच ठिकाणी असं वाटतं की इथे इथेच आमचा बाबासाहेब भला आहे. हा महामानव याही ठिकाणी हा विलीन झाला. या सागराच्या असंख्य लाटा आजही आम्हाला साक्ष देतात. या इथलं वातावरण कसं बाबासाहेबांच्या सहवासातल्यासारखं वाटतं. असं वाटतं की सतत या ठिकाणीच राहावं, या ठिकाणीच बसावं, इथंच पुस्तक वाचावं. बाबासाहेबांच्या या सहवासात इथंच राहावं, इतकी अफाट शांतता. बाबा, तुम्ही आम्हाला बुद्ध दिलात, दया, क्षमा, शांती, करुणा, त्रिशरण पंचशील दिलत. ही तुमची प्रतिमा माईसाहेबांच्या, ही तुमची प्रतिमा रमाबाई सोबत आहे. तुमच्या पहिल्या पत्नी माता रमाई कोटी कोटी दीनदलितांची माता झाली, जिनं जिने जिने आपली अनाथ मुलांची सेवा करत असताना आपल्या मुलांना मुलांची तिला केवळ दवाखान्यात चार रुपये नसल्यामुळे आहुती द्यावी लागली. अशा या मुख्यद्वाराच्या ठिकाणी आमचे मेहुणे फोटो काढण्याची विनंती करत होते, त्यावेळी आम्ही त्यांचा फोटोही काढला.
आणि हिंदू मध्ये हिंदू मिल.
मलाही वाटलं आपण यांच्यासोबत याच दरवाजावर एक सेल्फी घ्यावी, क्षणभरासाठी का असेना यांना हृदयात सामावून घ्यावं. असंख्य इथे प्रेमी आलेले आहेत, हे बुद्धप्रेमी आहेत, हे बाबासाहेब प्रेमी आहेत, बाबासाहेबांचा विचाराचा वारसा पुढे नेण्याचं काम करतायत. या ठिकाणी आल्यानंतर आम्ही कमीत कमी दहा ते पंधरा हजारापर्यंत पुस्तकांची खरेदी करतो प्रति व्यक्ती. यावेळी जवळजवळ पंचवीस लाख लोकांचा आ, इथे आल्याचा असा अंदाज होता, परंतु हा आकडा पुरेपूर आपल्याला मिळवण्यासाठी आपण हा व्हिडिओ थांबवला होता. आजपर्यंत हा व्हिडिओ सोडला नव्हता. गेल्या दहा दिवसापासून या आकड्याची जनगणना ज्यावेळी माझ्यापर्यंत पोहोचली त्यावेळी ही जनगणना दीड कोट होती. हे ऐकून फार अभिमान, फार गर्व वाटला.
दर्शनाची पूर्ण रांग झाल्यानंतर आपल्याला ही एक बाजू येते, अथांग सागर, अरबी समुद्र. हाच तो महासागर ज्याने बाबासाहेबांची राख गिळली. यांच्या अग्नीनं तो तप्त झाला आणि याच पाण्याला स्पर्श करतात आम्ही आम्ही सर्व भीमभक्त सुद्धा आमचे रक्त सळसळते. अन्यायाच्या विरुद्ध लढा, संघर्ष करा असे आम्हाला आमच्या बापानं सांगितलं आहे. मित्र हो, हाच तो अथांग महासागर. या महासागराच्या दोन्ही बाजूने एका तटबंद कडावर पुस्तकांचे स्टॉल लावले. इथूनच ज्ञान हे वाटलं जातं. इथूनच हे भीमप्रेमी, हे भीम या अनुयायी लाखो रुपयांची पुस्तके खरेदी करतात. मित्रो, इथेच थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय.